हाय, मी डॉक्टर श्वेता. आजचा टॉपिक आहे टूथ ॲव्हल्जन. तर अपघातामुळे, इजा झाल्यामुळे किंवा मार लागल्यामुळे किंवा केव्हा केव्हा मुलं सायकलवरून पडून जातात, अशा वेळेस खूपदा आपला जो पक्का दात आहे तो संपूर्णपणे सॉकेटमधून बाहेर पडतो. तर अशा वेळेस तुम्ही काय कराल? तर अशा वेळेस दात आपण बारा तासाच्या आत जर डेंटिस्टकडे घेऊन गेलो, मेनली इनिशियल थर्टी मिनिट्समध्ये, तर तो दात परत त्या सॉकेटमध्ये बसवता येतो. तर दात कसा घेऊन जायचा? तर दात तुम्ही अशा प्लास्टिक कंटेनरमध्ये तुमचा दात तुमच्या सलायवामध्ये किंवा कच्च्या दुधामध्ये बुडवून आणू शकता. तर हे कसं शक्य आहे? आपल्या दातांभोवती ज्या हिरड्या असतात त्या हिरड्यांच्या पेशी इनिशियल अवर्समध्ये जिवंत असतात. तेव्हापर्यंत आपण तो दात परत त्या सॉकेटमध्ये टाकला तर त्या दाताचं सर्वायवल रेट ही जास्त असते. तो पडलेला दात हा रिइम्प्लांट करून त्या सॉकेटमध्ये स्प्लिंटिंगद्वारे घट्ट केला जातो आणि पुढील काही दिवसामध्ये त्याची रूट कॅनल करून आपण तो दात वाचवू शकतो. तर तुम्हाला याबद्दल अगोदर माहिती होतं का? हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अजून अशाच माहितीसाठी आम्हाला फॉलो करा.